काय आहे?
मेहनत मेहनत किया है मैंने. Good morning. आम्ही निघालेलो आहे विहापूरला. विहापूर आमचं मूळ गाव आहे. सेकंड लास्ट डे आहे आपल्या गावातला. कॉल येतोय बर्थडे गर्लचा. पावसाचं वातावरण आहे इकडं. सकाळचे आपण किती वाजले तर आता? 9 वाजले, 9 वाजले ना.
9 9.
सकाळपासूनच पावसाचं वातावरण आहे. माईक आणलेला नाही आम्ही, त्यामुळं व्हॉइस डिस्टोरेशन होऊ शकतं. तर
व्हॉइस डिस्टॉर्शन का नॉईज ऍड होऊ शकतो.
काय होऊ शकतं?
नॉईज ऍड होऊ शकतो. व्हॉइस.
नॉईज हरवू शकतं. आणि जो काय आमचा नॉईज आहे, आम्ही जी बोलतोय ते पण इकडे तिकडे होऊ शकतं काहीतरी. गाईस, ही जी तुम्हाला मुलगी दिसतेय डोक्यात फुल घातलेली, तिचा आज बर्थडे. तर बर्थडे निमित्त आमच्या पप्पांनी सांगितलंय की झाडं लावून या. 3 झाडं दिली ते लावायला, तीच लावायला चाललोय आम्ही दोघं पण. दोघं नाही, सॉरी, आम्ही चौघं चाललोय.
साडे चौक आहे.
हा, साडे चौघ आहे आम्ही. आणि कसं आहे माहितीये का, ती जी बर्थडे गर्ल आहे तिचं काम चालू झालंय 9 वाजता ऑफिसचं. बट ठीक आहे, जाऊ दे आता. काय उद्या सुट्टीच होती, उद्या पण करू शकत होतो, पण कसं उद्या पण निघायची गडबड, त्याच्यामुळे चला आज तर आज करून घेऊ आपण. बघा इथं कशी पारावर माणसं बसली ते दिसतंय का, गप्पा मारते ते. हे असं फक्त आपल्याला गावालाच बघायला मिळू शकतं. या बायका पण आता शेतातल्या कामाला निघाल्या त्या. हे हमारा खेती है, हमारी रोजी रोटी है. कसाय कसाय आपलं शेत आ? हे बघा, 2 डोळेवालं टॉयलेट आहे आमच्याकडं. बघा, ह्या पोरीचा बर्थडे आहे तर सगळ्यांनी हिला विश करा.
केलेला ओनली सगळ्यांना तिकडे जाऊ.
केलेला आहे ओनली.
चला.
चाललाय.
हे बघा मित्रांनो, इथं खेकडा आहे, दिसतोय का बघा. खेकडा आमच्या विहिरीत आहे. जर कुणाला खायचं असेल तर आमच्या विहिरीत आहे खायला.
ते अजून एक आहे खेकडा. हो घेतो.
लय खेकडे आहे. कुठे अजून आहे?
हो घेतो. हो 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 हो, दिसला?
हा,
त्या हाताच्या इथं दिसला.
हा दिसला.
पडलं पाण्यात ते खेकडा आहे.
बघू. हा हा हा, पडला यार.
उलट पडला.
खेकडे कसं काय याच्यामध्ये?
खेकडा आहे की आपल्याकडं?
हो, दोन खेकडे तर दिसले.
कुठे आहे?
हे आहे आपलं शेड
अरे बापरे बाप.
Farm house.
आणि
It is not a shed, it is farm house.
हा फार्म हाऊस आहे आमचं. आणि हे आम्हाला 3 झाडं लावायची आहेत. एक चिक्कूचं झाड आहे आणि 2 सीताफळाची झाडं आहेत. ते फार्म हाऊस आहे आमचं, हे छोटंसं असं फार्म हाऊस आहे.
हे इकडे विहीर विहीर.
इथं विहीर आहे, पाण्याचा व्ह्यू आहे चांगला.
इथे केळीची झाड आहे, आंब्याची झाडं.
इथं भूक लागली की बाहेर यायचं आणि केळी काढून खायची.
इकडं आंब्याचं झाड, हळद पण आहे.
आंब्याचं झाड आहे, हळद आहे इकडं, तिकडं खाली पण आहे. दाखवू आम्ही आता तिकडे गेल्यावर.
नारळाचं झाड पण आहे.
बघा नारळाचं झाड आहे. आम्ही आमच्या फर्स्ट अॅनिव्हर्सरीला लावलेलं नारळाचं झाड आहे. ती काय वाढलंच नाही.
का ग हे? थांब थांब, टाक टाक.
आणि ह्या आमच्या गाड्या ज्याने आम्ही आलो. आणि हे आमचे अहो, यांना तर तुम्ही ओळखताच. ह्यांचं नाव आहे सुशोभ.
असं झालं का?
सुशोभ.
असं असं.
हे असं लावायचं वरती.
तर बघा त्यांनी घेतलेले आहे कुदळ. कुदळ घेऊन आपण आता जमिनीवरती कुदळचा मारा करणार आहे.
व्हिडिओ कॉल कर.
हा, तर इकडे बघा ऑन कॉलेज आहे ते.
हा.
सुशोभ हळू, मी ऐक ना, मला घे ना, माझा व्हिडिओ घे ना खोदतानाचा. आमचे धडाडीचे.
आता भीती वाटत.
ए बाया, ए बाया, तिथं नाही खोदायचे. ए बाया,
ए बाया, इतनी मेहनत, इतनी मेहनत करनी पड़ती है, इतनी मेहनत.
बास, हात दुखल,
बास बास, लय जाड आहे ती.
हात दुखल म्हणव तुला.
बापू ते झाड आहे ना.
ये बच्चा.
तू लगेच
काय आहे?
मेहनत मेहनत की आहे मैंने.
हे चाफ्याचं झाड कुठे गेलं?
बोल.
हा हा, तृषा काय करते?
मी माझ्या मम्मीला बोल देते.
हा मग दे ना. का देते, का देते?
मम्मीचा पप्पाचा मम्मीचा हॅपी बर्थडे आहे.
मम्मीचा बर्थडे आहे फक्त.
ये दोघांना
Thank you.
Thank you,
Welcome.
This is for you.
thank you. This is for me.
दीदी ऐक ना, ही सगळी फुलं गोळा करून काय करणार आहे तू?
काय करणार आहे? ठेवणार तिथं कुठे तर गजरा बजून.
त्याचा गजरा बनवून ती लावणार आहे.
हे छोट्या मुलीची मेहनत दिसते आपल्याला, केवढी ती मेहनत व्हिडिओसाठी.
फोन लावू का पप्पांना?
साइड में आ जाओ बच्चा, बच्चा बच्चा साइड.
माझा बच्चा सांग.
बच्चा अभी 34 इयर्स का हो गया है.
हाँ देखिए इस इंसान को देखिए जो TCS में काम करता है,
वो खेती भी करता है.
खेती भी करता है वह.
Backup plan,
आम्ही मोबाईल
backup plan है यार.
आणि ही ना रिव्हर स्कूलमध्ये, हे बघा ही रिव्हर स्कूलमध्ये ती बॅकअप
TCS मध्ये बॅकअप प्लॅन ठेवावा लागतोय.
रिव्हर डेल स्कूलमध्ये, रिव्हर स्कूलमध्ये नाही.
प्लॅन ठेवते की शाळेत जर शिकली नाही तर निदान शेती तरी करेन.
बरं, तिथं कुठलं लावायचं? सीताफळ का काय रे?
हॅलो पप्पा, इथं शेवग्याचं झाड आहे, त्याच्या शेजारी इथं अजून एक झाड आहे छोटस.
शेवगा तिथं कुठं झाड आहे?
जांभळाचं.
तिथं सीताफळीचा लावू का?
अहो खाली पकडायचं, खाली
हो, ये.
हा,
आणि वाढायचं.
त्याच्या पुढं.
त्याच्या पुढं कुठं?
हो इथं खाली पकडायचं, वाढायचं, खाली पकडायचं, वाढायचं.
तर हे बघा इथं एक आत्ता सीताफळाचं झाड आम्ही लावलंय, हे एक लावलंय. आता असंच इथे दुसरा खड्डा केलाय आणि या खड्ड्यामध्ये हे अजून एक सीताफळाचं झाड लावतोय.
बर्थडे मम्मीचा.
मम्मीचा पाचवा बड्डे.
तर हे बघा मित्रांनो, आता हे दुसरं झाड आम्ही इथे लावलेलं आहे.
तिथं लागेल लागेल लागेल.
मेहनत मेहनत भाई.
नुसती शेती असून चालत नाही दादा, त्यात राबावी बी लागते, काम बी करावं लागते. हा सोनू दीदीचा बर्थडे सेलिब्रेट करायला आपण आता हॉटेलमध्ये आलोय. बघा
कापू का मी?
थांबा थांबा,
मी पण बघतोय ग. उद्या हात लावून नुसता.
चला, happy birthday to you,
हा start.
You happy birthday to you, happy birthday dear Sonu Didi, happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday Sonu, happy birthday to you.
कापला.
मग.